कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
मंत्री भरतशेठ गोगावले यांनी महाड शहर भागात पूरजन्य परिस्थितीची केली पाहणी. नामदार गोगावले यांनी प्रशासनाला सतर्क राहण्याचे दिले आदेश, नागरिकांशी संवाद साधत दिला धीर. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात गेल्या पाच दिवसांपासून तुफान पाऊस पडत असतानाच काल अचानक पावसाने रौद्र रूप धारण करत पाऊस पडत होता. महाड पोलादपूरमध्ये पावसाने जोड गाजवली आणि दोन हजार एकवीस महापुरानंतर प्रथमच महाड शहरातील सुकट गल्लीमध्ये पुराचे पाणी शिरले. महाडमधील सांदोशी करमर विभागात ढगफुटी सदृश्य पाऊस पडल्याने बिरवाडी परिसरात काळ नदीने रौद्र रूप धारण केले होते. याचा फटका महाडमध्ये काही प्रमाणात बसला असून समस्त महाडकरांचा जीव टांगणीला लागला होता. मात्र या सतत कोसळणाऱ्या पावसामुळे तालुक्यात काही प्रमाणात नुकसान झाल्याचे चित्र पाहायला मिळत असून रात्री उशिरा मंत्री भरत गोगावले यांनी महाड शहरात जाऊन पूरजन्य परिस्थितीची पाहणी करत नागरिकांना धीर दिला आहे. प्रशासनाला सतर्क राहण्याचे आदेश दिले आहेत. नामदार भरतशेठ गोगावले यांच्यासोबत तहसीलदार महेश शितोळे, महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्यासह महाडमधील शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मंत्री भरत गोगावले यांनी महाडवासियांची चौकशी करत कोणतीही काळजी करू नका, आपलं सरकार आपल्या पाठीशी ठाम उभं राहील असे आश्वासन दिले. के के न्यूज साठी शंकर होमकर, महाड.